Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आमदार सुहास अण्णा कांदे, सौ अंजुमताई कांदे यांच्या स्वखर्चातून ग्रामीण रुग्णालय नांदगाव येथील दंतचिकित्सा विभागाकरिता डेंटल चेअर भेट देण्यात आले. ग्रामीण रुग्णालय नांदगाव येथे आज दंत तपासणी विभाग व नवीन डेंटल चेअरचे सामाजिक कार्यकर्त्या व समृद्धी बँकेच्या चेअरमन अंजुमताई कांदे यांच्या हस्ते लोकार्पण संपन्न झाले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर काजल साळुंके, डॉक्टर शशांक तुसे, दंतशल्य चिकित्सक डॉक्टर निष्मा आडे मेघावत, डॉक्टर राहुल राजपूत, रुग्ण कल्याण समिती सदस्य संदीप जेजूरकर आदी उपस्थित होते. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलताना सौ कांदे म्हणाल्या की ग्रामीण रुग्णालयामध्ये नवीन डेंटल चेअर स्थापन करून दंतचिकित्सेच्या सेवेला नवे परिणाम मिळणार आहेत. या सुविधेचा ग्रामीण भागातील अनेक गोरगरीब रुग्णांना मोठा लाभ होणार आहे. अत्याधुनिक साधनांच्या अभावामुळे काही मर्यादा होत्या, त्या मर्यादा सुविधा देता येतील. भविष्यात आणखी आधुनिक वैद्यकीय सुविधा ग्रामीण भागात उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, असेही त्या म्हणाल्या. दंत विभाग व इतर आरोग्याच्या प्रश्नावर देखील सौ कांदे यांनी बहुमोल असे मार्गदर्शन केले. रुग्णसेवेचे व्रत घेतलेल्या आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्त्या अंजुम कांदे यांनी स्वखर्चातून ग्रामीण रुग्णालयाला डेंटल चेअर भेट दिली. त्यांच्या पुढाकारामुळे आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळेच आज आपण ही सुविधा लोकांसाठी खुली केली. आम्ही निश्चितच प्रयत्न करू, असे दंतशल्य चिकित्सक डॉक्टर निष्मा आडे मेघावत यांनी आभार प्रदर्शनातून सांगितले. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी व कार्यकर्त्या तसेच रुग्णालयातील परिचारिका, कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी माधुरी पगारे, नांदगाव.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.